नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, लक्ष्मी गोल्डन हाऊस लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत आणि ही एक कंपनी आपल्याला रिअल इस्टेटमध्ये काम करताना दिसते. खूप फ्युचर आहे रिअल इस्टेटमध्ये कंपन्या काम करणाऱ्या, त्यांच्या कंपन्यामध्ये भयानक ग्रोथ असणार आहे. बघा, सर्वच आता फ्युचरमध्ये रिअल इस्टेटच्या याच्यावर जास्त प्रभाव पडणार आहे आणि जास्त त्याच्यामध्ये ग्रोथ आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजेच अशा आपल्याला कंपन्या जर छोट्या छोट्या जर पकडल्या आपण काही तर खूप आपल्याला पण चांगला या कंपन्यामधून रिटर्न मिळू शकतो. बघा, रिअल इस्टेटमध्ये कंपनी काम करताना दिसते. स्टॉकची प्राईस जर सध्याची आपण बघितली तर एक 370 रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते एका स्टॉकची, बरोबर आहे. एका दिवसामध्ये कंपनी आपल्याला 5% पर्यंत या कंपनीनं अप्पर सर्किट लावलेले आहे, बरोबर आहे. आता आपण सध्या या कंपनीमध्ये खरेदी विक्री करू शकत नाही, कारण की ही कंपनी आता अप्पर सर्किटमध्ये आहे. जेव्हा एक नॉर्मल ट्रेड करताना दिसेल तेव्हा या कंपनीमध्ये थोडीशी आपल्याला फ्रेश एंट्री करायची आहे, कारण की थोडीशी ऑल टाईम हायवर कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. का तर कंपनी चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते, त्यामुळे आपल्याला थोडं ऑल टाईम हायवर आपल्याला सध्या तरी जाताना दिसते. मागील आपण एका महिन्यापूर्वीच हा नवीन स्टॉक आपण डिस्कस केलेला होता, याचं फंडामेंटल सगळं पद्धतीने आपण चेक केलेलं होतं. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपण डिस्कस केलं तेव्हापासून जरी बघितलं तर जवळपास आपल्याला 33% पर्यंत कंपनी पॉझिटिव्हमध्ये दिसते, प्लसमध्ये कंपनी आपल्याला जाताना दिसते आणि आत्तापर्यंत कंपनी प्लसमध्येच आहे. जेव्हापासून कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे, जवळपास ही कंपनी मला वाटते 2020 पर्यंत 20मध्ये आलेली, कोविडच्या पिरियडमध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली, तेव्हापासून कंपनी सतत आपलं ग्रोथ दाखवताना आपल्याला दिसत आहे आणि रिअल इस्टेटमध्ये चांगल्या पद्धतीची जंप घेताना दिसत आहे, बरोबर आहे. तर ही कोविडमध्ये थोडीशी तिची या कंपनीचं कामकाज थोड्या प्रमाणात कंपनीचं 1-2 वर्षासाठी बंद होतं, पण तेव्हापासून जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसत आहे आणि बिझनेस चांगल्या पद्धतीने कंपनीचा आता सेल होताना दिसत आहे. बघा, मागील 6 महिन्यामध्ये फक्त कंपनीने आपल्याला 131% पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेले दिसतात. बघा, एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते. सुरुवातीला थोडीशी एक रेंज होती, मोठा जंप घेतला कंपनीना, परत एक रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसत होती आणि परत आता कंपनीनं थोडासा मोठा जंप घेताना दिसते. आपण या कंपनीचा जास्तीत जास्त मॅक्झिमम रिझल्ट जर पाहिला तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली 2020, मी सांगितलं होतं 8 मे 2020ला कंपनी मार्केटला लिस्ट झाली आणि तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी आपल्याला 2360% पर्यंत आपल्याला या कंपनीनं रिझल्ट या कंपनीनं आपल्याला पर्सेंटेजमध्ये ग्रोथ दाखवून दिलेली दिसते. खूप अशी तेजीमध्ये कंपनी आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसते. एक मागील 3-3.5 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 2360% पर्यंत म्हणजे एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला आपल्याला कंपनीनं जवळपास एक 2.5 लाखाच्या कॅपिटलपर्यंत आपल्याला नेऊन सोडलेले आहे की फक्त 2 3 ते 3.5 वर्षामध्ये. बघा, एक छोट्या कंपनीची एक वेगळी खासियत असते. छोट्या कंपनीमध्ये हा दम असतो, फक्त थोडीशी आपल्याला रिस्क घेता आली पाहिजेत आणि ती रिस्क आपली जर खरोखर जर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स जर केली तर आपली छोटी कॅपिटल फार कमी दिवसामध्ये पण चांगली मोठी कॅपिटल होऊ शकते. हजारातली कॅपिटल लाखामध्ये कन्वर्ट होऊ शकते. त्यासाठी आपल्याला छोटी कंपनी आणि रिअल इस्टेट कंपनी, रिअल इस्टेटमध्ये कंपनी काम करताना दिसते, तर अशा कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात जंप असते. का कंपनी छोटी पण काम खूप खूप मोठाले असतात. या कंपनीला एका एका याची जर ऑर्डर मिळाली तर खूप खूप मोठमोठाले कंपनी टर्नओव्हरसुद्धा करू शकते. तर यासाठी अशी छोटी कंपनी आपल्याला पकडणार. आता या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची तर ऑल टाईम हायवर हा स्टॉक, बरोबर आहे. आता इथं सायकोलॉजी जर विचार केला तर इथं कुणाचा असाही विचार येऊ शकतो की सर आता हा स्टॉक तर ऑल टाईम हायवर आहे, म्हणजे आता इथून या स्टॉकमध्ये कधी पण गिरावट होऊ शकते. हां, तर होऊ शकते. का तर कमी दिवसामध्ये कंपनीनं चांगल्या पद्धतीनं रिटर्न दिला तर याच्यामध्ये थोडीशी गिरावट होऊ शकते. पण असं पण होऊ शकतं ना की जर कंपनीचे नंबर जर चांगल्या पद्धतीने आले तर इथून सुद्धा कंपनी मोठ्या प्रमाणात आणखीन सुद्धा जंप घेऊ शकते. तर त्यासाठी आपण समोरचं काही सांगू शकत नाही, समोरचं आपल्याला माहिती नसते नेमकं काय होईल, कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करेल, कशा पद्धतीनं कंपनी नंबर आपले जनरेट करेल, कशा पद्धतीनं कंपनीचे रिझल्ट येतील, कशा पद्धतीने सेल नेट प्रॉफिटमध्ये कशा पद्धतीने कंपनीचा ग्रोथ होऊ शकते, बरोबर आहे. तर हे आपल्याला अगोदर माहीत नसतात त्या गोष्टी. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, जर आपल्याला जर कंपनी पसंत आली, आपल्याला जर स्टॉक कंपनीचा पसंत आला आणि कंपनीचा सर्वात महत्त्वाचा बिझनेस जर पसंत आला, बिझनेस आपण फ्युचर नजरेसमोर जर ठेवलं, आपण नजरेसमोर ठेवून विचार करू शकतो एक 5-10 वर्षामध्ये हा बिझनेस चालण्यासारखा आहे का, या बिझनेसमध्ये ग्रोथ होऊ शकते का, का या बिझनेसमध्ये गिरावट होऊ शकते, हे जर आपल्या लक्षात आलं तर आपण नक्की इन्व्हेस्टमेंट करू शकतो. ज्यांना समजतात ह्या गोष्टी ते नक्कीच अशा स्टॉकमध्ये किंवा अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. बघा, फ्युचर बघायचं आपल्याला, 5, 10, 20 वर्षानंतर बघायचं रिअल इस्टेटमध्ये ग्रोथ चांगल्या पद्धतीने येऊ शकते का, हां येऊ शकते. तर ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला, कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं आहे आणि बिझनेस चांगला आहे, तर मग मी या छोट्या कंपनीसोबत छोटीशी कॅपिटल लावून आपण सुरुवात पण करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जर असा स्टॉक किंवा अशी कंपनी जर पसंत आली आणि आपल्याला बिझनेस जर कंपनीचा समजला तर आपल्याला छोटीशी सुरुवात करायला काही अडचण येणार नाही. मग तो स्टॉक ऑल टाईम हायवर असो की थोडासा डाऊनसुद्धा असो, कंपनी पसंत आली आपल्याला, बिझनेस जर कंपनीचा पसंत आला आणि आत्ता परफॉर्मन्स चांगली करते ना कंपनी, मग नंतरचं नंतर बघू. पण आता सध्या कंपनी परफॉर्मन्स चांगला करते आणि आपल्याला फ्युचर माहिती आहे की कंपनीचं फ्युचर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल, तर मग आपल्याला थोडीशी कॅपिटल ॲड करून आपण अशा स्टॉकसोबत चालायचं आहे. फक्त 370 रुपयाला एक स्टॉक आहे, तर थोडी कॅपिटल ॲड करायची, जास्त फार प्रमाणात काही रिस्क घ्यायची नाही. छोटी कंपनी आहे, थोडी रिस्क कमी असावी आपली, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला या कंपनीसोबत आपल्याला कंटिन्युटी ठेवायची की नाही हे आपल्यानंतर लक्षात येतं. त्यासाठी आपण या कंपनीचा एक वेळेस आपण रिझल्ट बघूयात.
रिझल्ट बघितल्यानंतर आपण ठरवू शकतो की या कंपनीसोबत आपल्याला कंटिन्यू चालायचं आहे की नाही चालायचं. छोटी कंपनी म्हटल्यानंतर थोडीशी रिस्क असतेच आणि थोडी तेवढी तर रिस्क आपल्याला घेणं गरजेचं आहे. बघा, या कंपनीचा मार्केट कॅप जर विचार करू तर आपल्याला फक्त 715 करोड कंपनीचा मार्केट कॅप दिसते. खूप छोटी कंपनी पण तेवढीच रिस्क पण सुद्धा कंपनी आणि रिवॉर्ड पण तेवढं देऊ शकते. 23% म्हणजे अजून काही नाही, आणखीन पण खूप या कंपनीचं रिझल्ट जर चांगले आले तर आणखीन सुद्धा ही कंपनी रिटर्न आपल्याला देऊ शकते भयानक, बरोबर आहे. कारण कंपनी रिअल इस्टेटमध्ये आणि छोटी कंपनी आहे, त्यामुळे खूप मोठा रिटर्न पण आहे असू शकतो आणि थोडा रिस्क पण चांगल्या पद्धतीचा असू शकतो, हे आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला सध्या 75चा स्टॉकचा पी दिसतो. बघा, रिअल इस्टेटमध्ये जर बघितलं तर आपल्याला या स्टॉक पीची एक रेंज असू शकते एवढी, तर ह्या जास्त महाग पण नाही सध्या स्टॉक आणि जास्त स्वस्तामध्ये पण आपल्याला मिळताना दिसत नाही. बघा, ROC कंपनीचा जर बघितला तर आपल्याला 21.4%पर्यंत इतकं दिसतो. ROE बघितलं तर आपल्याला 24.6%पर्यंत इतकं दिसते. फेस व्हॅल्यू कंपनीचा आपल्याला 10चा दिसतो, म्हणजे स्प्लिट कंपनी कधीही आपल्याला करू शकते. बघा, आता काय बघायचं आपल्याला, सेल बघायचं. कंपनी सेलमध्ये कशा पद्धतीनं नंबर आपले जनरेट करताना दिसते. त्याच्यानंतर बघितलं तर 28, 50 करोड, 51 करोड, 47, 51, 70, 73, 80, 77, 60, 61, 61 झाले की तर 202. मित्रांनो, छोटी कंपनी असल्यानंतर ओलॅटिलिटी कंपनीमध्ये 100% असू शकते. सतत कंपनीचे नंबर चांगले येत नसतात, थोडीशी ओलॅटिलिटी असू शकते, ते आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. बघू शकतो नेट प्रॉफिटमध्ये बघितलं सुरुवातीला 0 0 1 करोड, त्याच्यानंतर सुरुवातीला परत 0, परत 1 करोड, परत आणि आता लास्टला जर बघितलं तर 9 करोडवर कंपनीनं आपला टर्नओव्हर नेऊन ठेवलेला दिसतो. कशामध्ये तर नेट प्रॉफिटमध्ये. बघा, बॅलन्स शीट जर बघितलं तर कंपनी रिअल इस्टेटमध्ये काम करताना दिसते, तर कंपनीवर कर्ज थोडं असू शकतं. बघा, 32 करोड, 53 करोड कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर आपल्याला 25 करोड इतका आपल्याला या कंपनीवर रिझर्व्ह दिसतो. आपल्याला काय बघायचं, शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर आपण शेअर होल्डिंग पॅटर्नकडे बघू शकतो. प्रमोटर होल्डिंग किती आहे या कंपनीमध्ये, आपल्याला 74% प्रमोटर होल्डिंग दिसते. पब्लिककडे जर विचार केला तर आपल्याला पब्लिककडे एक जवळपास 25%पर्यंत आपल्याला पब्लिक होल्डिंग दिसते. बघा, 70%च्या 50 किंवा 60-70% अशी या रेंजमध्ये जर कुठल्याही प्रमोटरची होल्डिंग असेल तर ती एक चांगल्या पद्धतीची आपल्याला होल्डिंग मानू शकतो आपण. आता FIDI या कंपनीमध्ये एंट्री घेतलेली नाही, कारण की नवीन कंपनी, छोटी कंपनी, तेही यांची एंट्री पडेल तर आणखीन आपल्याला असं आपला उत्साह आणखीन वाढू शकतो या कंपनीसोबत, बरोबर आहे. तर जोपर्यंत ते नाही तोपर्यंत आपण थोडीशी कमी रिस्क घ्यायची. जेव्हा या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर हे बाहेरचे जेव्हा लोक येतील या कंपनीमध्ये ॲड होतील आणि यांनी जेव्हा इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला आणखीन आपण थोडीशी कॅपिटल आणखीन वाढवू शकतो, म्हणजे आपल्याला थोडंसं आणखीन भरोसा येईल या कंपनीसोबत, बरोबर आहे. तरी पण प्रमोटरची होल्डिंग जवळपास 75% आहे, खूप चांगल्या पद्धतीची प्रमोटर होल्डिंगसुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येताना दिसते. बघा, रिझल्ट कंपनीच्या रिझल्टवर डिपेंड असते. कंपनीचे प्रत्येक वेळेस जर कंपनीचे रिझल्ट जर चांगल्या पद्धतीने येत असतील तर कंपनी 100% परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने 100% करणार. आणि जसे जसे आपल्याला रिझल्ट कंपनी चांगल्या पद्धतीने दिसतील, प्रत्येक वेळेस जर हळूहळू कंपनी नंबर जर चांगले जनरेट करताना दिसत असेल तर मग आपण आपली कॅपिटल थोडी थोडी आपण वाढवताना दिसायची. आणि जेव्हा किंवा या कंपनीनं रिझल्ट डाऊन दाखवले तेव्हा आपल्याला आपली होल्डिंग म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट थांबवायची, बरोबर आहे, पण एक्झिट व्हायचं नाही. का तर ही रिअल इस्टेटमध्ये कंपनी काम करते. 1-2 वर्ष जरी नाही हा स्टॉक चालला तरी 2-3 वर्षानंतर खूप काही एका वर्षामध्ये आपला रिटर्न खूप मिळून देऊ शकते अशी कंपनी, बरोबर आहे. तर अशा कंपनीला आपण रिसर्च करत राहायचं छोट्या कंपनीला, आणि छोटी कंपनी हीच आपली मोठी करून देते. बघा, एक 3-3.5 वर्षामध्ये एका 10,000 रुपयाच्या अमाऊंटला कंपन्या जवळपास आपणाला 2,40,60,000 पर्यंत म्हणजे 2.5 लाखापर्यंत आपला अमाऊंट या कंपनीने नेऊन ठेवलेले आहे. बघा, आणखीन ही कंपनी आता कंपाऊंडिंग चालू झालेली आहे या कंपनीमध्ये. ज्यांनी कोणी आपल्याला इथे इन्व्हेस्टमेंट केली त्यांना खूप या कंपनीचा आपल्याला बेनिफिट मिळताना दिसतो. बघा, इथं जर कोणी जर सुरुवातीला जर इन्व्हेस्टमेंट केली आणि आज इथून जरी आपल्याला थोडासा क्रॅश जरी झाला स्टॉक एक 30-40-50% पर्यंत जरी डाऊन आला तरी या लोकांना काहीच फरक पडणार नाही, ज्या लोकांनी खाली इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, बरोबर आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला स्टॉक पकडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी गिरावट जरी झाली तरी त्याला सहन होऊ शकते, बरोबर आहे. मग त्यासाठी काय करायचं, आपल्याला सुरुवातीला कोणती कंपनी पकडणं गरजेचं आहे. फक्त ती कंपनी एवढंच असावं, बिझनेस चांगला असावा कंपनीचा आणि कंपनीचं मॅनेजमेंट, ह्या 2-4 पॅरामीटर जर लक्षात ठेवलं तर आपण कंपनीमध्ये कुठलंही इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीनं करू शकतो. फक्त प्रत्येक वेळेस कंपनीला रिसर्च करत राहायचं, कंपनीवर सततपणे आपल्याला नजर ठेवत राहायचे आणि कंपनीचे नंबर आपल्याला प्रत्येक वेळेस चेक करत राहायचे. जसे जसे चांगले चांगले नंबर येतील तसे तसे आपण इन्व्हेस्टमेंट करत राहायचे. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.